सभापती महोदय, विद्यापीठाचं काम वेळोवेळी ॲडवायझरी <coughs> देणे हा असतो आणि सोबतच जेव्हा ही लक्षवेधी आली <coughs> आणि जेव्हा मी ब्रिफिंग घेतली तेव्हा माझ्या लक्षात आलं की काय काय विद्यापीठाने केलं आहे त्याचा मी पूर्ण आढावा घेतला. आणि फक्त लक्षवेधीचं उत्तर नाही तर मी या संदर्भामध्ये प्रत्यक्षामध्ये विद्यापीठाने कुठले कुठले काम केले याच्या संदर्भामध्ये मी स्वतः त्याचे लेखी पुरावे देखील या संदर्भामध्ये मी माहिती घेतली की फोटोग्राफ दाखवा, हे दाखवा. आणि वेळोवेळी जे छापीव उत्तर आपलं या ठिकाणी आहे त्याचं प्रत्यक्षामध्ये मी याची तपासणी देखील केली. परंतु सन्मान्य सदस्य चित्राताई वाघ यांनी या संदर्भामध्ये काही सूचना केलेल्या आहेत. ही बाब सत्य आहे की आपला कोकणातील आंबा हा जगामध्ये आपण निर्यात करतो आणि निर्यात करण्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना वेळोवेळी योग्य तो प्रबोधन, त्याचं मार्गदर्शन हे सर्व पणन विभागामार्फत केलं जाते आणि कृषी विभाग उत्पादन संबंधित विविध बाबीचा समन्वय करतो. माझी या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्यांनी ज्या सूचना केलेल्या आहेत तसं मी परत एकदा आढावा घेईल. परत या संदर्भामध्ये विद्यापीठाने अपेक्षित असलेलं सर्व काम करत आहे की नाही करत याची शहानिशा करेल. परत या संदर्भामध्ये निर्देश देईल. त्यांनी जे काही उत्तर या संदर्भात दिलेले आहे त्याची सत्यता देखील मी तपासून पाहिल आणि त्याशिवाय देखील सन्मान्य सदस्यांनी ज्या सूचना या संदर्भात केलेल्या आहेत त्याचा अंतर्भाव करून नवीन गाईडलाईन्स आपण राज्य सरकारमार्फत त्यांना देऊ.
प्रवीण दरेकर.
सभापती.